मागील काही दिवसांपासून भाजपा नेत्या पंकजा मुंडेंना काही अश्लील फोन्स, कॉल्स आणि मेसेजेस येत होते. याबद्दल त्यांनी पोलिसांना माहिती देखील दिली. खरं तर पंकजा मुंडे यांच्यासारख्या बड्या नेतृत्वाला अशा प्रकारे अश्लील मेसेज करण्याची हिंमत करणं म्हणजे काही छोटी गोष्ट नव्हती. त्यांची राजकीय ताकद बघता त्यांना आपल्यासोबत असभ्य वर्तन करणाऱ्याला धडा शिकवायला फार वेळ लागला नसता. पण तरीही एका पठ्ठ्यानं ही हिंमत केली आणि बराच काळ पंकजा मुंडेंना मेसेज आणि कॉल्स करून त्रास देत राहिला. पण आता या त्रास देणाऱ्या इसमाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पण मंडळी, थेट पंकजा मुंडेंना नडणारा हा इसम आहे तरी कोण, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात bakharlive. Pankaja मुंडेंना अश्लील मेसेज आणि फोन करणाऱ्या आरोपीचं नाव आहे अमोल काळे. हा माणूस मागील अनेक दिवसांपासून पंकजा मुंडेंना त्रास देत होता. त्याच्या त्रासाला कंटाळून पंकजा मुंडेंनी पोलिसात तक्रार दाखल केली आणि त्यानंतर महाराष्ट्र पोलिसांनी त्याला पुण्यातून अटक केली. आता पोलिसांनी या अमोल काळेला जरी पुण्यातून अटक केली असली तरीही तो मूळचा बीड जिल्ह्यातील परळीचा रहिवासी, म्हणजेच पंकजा मुंडेंचा अगदी गाववाला आहे. आणि बीड म्हटलं की सध्या समोर येत आहे ते इथल्या गुन्हेगारीची चर्चा, आणि बीड म्हटलं की सध्या समोर येत आहे ते तिथल्या गुन्हेगारीची चर्चा. त्यामुळे पंकजा मुंडेंना धमकी देणाऱ्या या अमोल काळेच्या पाठीमागे बीडच्या गुन्हेगारीचा रॅकेट तर नाही ना, असाही प्रश्न निर्माण होतोय. त्यामुळे या अमोल काळेची एकंदरीत पार्श्वभूमी काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. हा 25 वर्षीय अमोल काळे सध्या एक विद्यार्थी आहे जो पुण्यातील भोसरी इथं शिक्षण घेतो. मात्र हे शिक्षण घेत असताना त्यानं पंकजा मुंडेंना फोन आणि मेसेज करून त्रास द्यायला सुरुवात केली. त्याच्या त्रासाला कंटाळून भाजपाच्या सोशल मीडिया सेलनं त्याच्या विरोधात तक्रार दाखल केली आणि तक्रार दाखल होताच पोलिसांनी तात्काळ अमोल काळेचं लोकेशन ट्रेस केलं, त्याला भोसरीतून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सुरुवातीला अमोलनं आपण केलेला गुन्हा नाकारला, पण त्याला पोलिसांनी धमकावताच त्याने गुन्हा कबूल केला आणि मीच पंकजा मुंडेंना मेसेज आणि फोन करत होतो हे कबूल केलं. पण आता अमोल काळे याला जरी पोलिसांनी ताब्यात घेतलं असलं तरी त्याच्या या अश्लील कृत्यामागचा खरा म्होरक्या कोण आहे, त्यानं हे सगळं स्वतःहून केलं की त्याच्याकडून कोणी करवून घेतलं, या प्रश्नाची उत्तरं अजूनही अनुत्तरितच आहेत. त्यात अमोल काळे जरी भोसरीतून पकडला गेला असला तरी तो मूळचा बीड जिल्ह्यातील परळीचा आहे. त्यामुळे त्याचं बीडच्या गुन्हेगारीशी काही कनेक्शन आहे का हे तपासून बघणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे आता हे प्रकरण फक्त पंकजा मुंडेंना मेसेज येण्यापुरतंच मर्यादित राहतं की यातून आणखी काही पैलू बाहेर पडतायत हे बघणं महत्त्वाचं ठरेल. म्हणूनच आता या गोष्टीचा पोलीस कसा तपास करतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तेव्हा या एकंदरीत घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? अमोल काळे याच्या कृत्यामागे कोणाचा हात असेल याबद्दलची आपली मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बखर लाईव्हला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.